गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. भुसावळ येथील डी.एस.ए. बॉक्सिंग क्लबतर्फे 2 दिवसीय विभागीय बॉक्सिंग स्पर्धा उत्साहात. छत्रपती शिवाजी महाराज, डॉ. बी. आर. आंबेडकर व छत्रपती शाहू महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त 2 दिवसीय विभागीय आंतर क्लब मुले व मुली बॉक्सिंग स्पर्धा 2024चे आयोजन नाशिक विभाग बॉक्सिंग तथा जळगाव जिल्हा बॉक्सिंग संघटना यांच्या मान्यतेने डी.एस.ए. बॉक्सिंग क्लब भुसावळ यांच्यातर्फे आयोजित करण्यात आले होते. प्रसंगी या 2 दिवसीय बॉक्सिंग स्पर्धेसाठी व नाशिक विभागातून चारही जिल्ह्यांमधून नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव परिसरातील बॉक्सिंग प्रशिक्षणार्थ्यांनी 200च्या अधिक संख्येने सहभाग घेऊन स्पर्धेत यश संपादन केले. सदर स्पर्धेमध्ये विभागीय पंचांनी दिलेल्या पॉईंटनुसार टीम चॅम्पियनशिप विजेता आणि उपविजेता सर्टिफिकेट, मुले आणि मुली गटात ठेवण्यात आलेल्या बेस्ट बॉक्सर तथा बेस्ट चॅलेंजरला मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके वितरण करण्यात आले. सदर स्पर्धेत क्ले बॉक्सिंग क्लब विजयी झाला असून आबा बॉक्सिंग अकॅडमी फेकरी येथील 16 बॉक्सरांनी गोल्ड तर 14 बॉक्सरांनी सिल्वर मेडल पटकावत घवघवीत यश संपादन केले आहे. आबा बॉक्सिंग अकॅडमीचे बॉक्सर प्रशिक्षक सागर निकम यांना बेस्ट डिसिप्लिन कोच व क्लबचा सन्मान संजय ब्राह्मणे, बाळा पवार, आयोजक हर्षल गायकवाड, सुमित रंदे, शुभम निकम, किरण अडकमोल, संकेत यशोदे, साहिल तडवी या मान्यवरांच्या हस्ते शील्ड देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेत गावावरून आलेल्या बॉक्सरांना व पंचांसाठी राहण्याची व दोघी वेळेची जेवणाची सुविधा आयोजकांनी केली होती. स्पर्धा यशस्वीतेसाठी डी.एस.ए. बॉक्सिंग क्लबचे सर्व पदाधिकारी, बॉक्सरांनी परिश्रम घेतले. तर clay boxing club, Cassius boxing club, Samrat boxing club, blue star boxing club, Om Sai boxing club, Aba boxing club Phekari, Chhatrapati Shahu Maharaj boxing club, Arjun Kharare boxing club, Nilesh boxing club, Yawal boxing club, Nandurbar boxing club, Dhule boxing club Shirpur, Nashik boxing club, Siddharth foundation, JBCC cricket club Kandari, Yuva star foundation, blue tiger Bhusawal, Ashok Tarun Mandal Ambedkar Nagar यांनी सहकार्य केले.